नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लक्ष्मी निवास मालिकेतील अधिराज गाडेपाटील यांची खरी कहाणी. अधिराज यांचं खरं नाव आहे आनंद प्रभू. ते एक मराठी अभिनेता आहेत, ज्यांचा जन्म 4 एप्रिल रोजी यवतमाळ, महाराष्ट्र येथे झाला. आनंदने त्यांचं शालेय शिक्षण लोकनायक बापूजी अणे विद्यालयातून पूर्ण केलं आहे. नंतर गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी यवतमाळमधील अमोलकचंद विधी महाविद्यालयातून कायद्याची पदवी पूर्ण केली आहे. त्यांनी मुंबई विद्यापीठाच्या अकॅडमी ऑफ थिएटर्स आर्ट्समधून अभिनयाचा अभ्यासक्रम पूर्ण केला. आनंद हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचं नाव नेत्रा असं आहे. नेत्रा या एक प्रसिद्ध डान्सर आहेत. आनंद यांना अथांग नावाचा एक मुलगा देखील आहे. आनंद यांनी झी युवावरील 2017मध्ये बाप माणूस मालिकेत काम केलं. त्यानंतर 2020मध्ये कलर्स मराठीवरील मालिका जय जय स्वामी समर्थमध्ये दाजीबा सरकारच्या भूमिकेत ते दिसले होते. तसंच कलर्स मराठीवरील प्रसारित होणाऱ्या सिंधुताई माझी माई या मालिकेत त्यांनी संतोषची भूमिका साकारली होती. आणि आता ते लक्ष्मी निवास मालिकेत अधिराज गाडेपाटील यांची भूमिका साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अधिराज यांचं काम आवडतं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.